राज्यामध्ये नऊ ते चौदाचा पाऊस सगळ्यात जास्त कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर कोल्हापूर त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर उस धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, नगर जिल्हा, जालना, हिंगोली, नांदेड नांदेड, यवतमाळपर्यंत हा पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये या पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचे, विदर्भातल्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी चालू होतं. तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन काढा, वळ्या लावा आणि झाकून ठेवा. विदर्भातल्या शेतकऱ्यांनी देखील नऊ तारखेपर्यंत तुम्ही काय करा, सुड्या लावा, वाटल्यास ताडपत्री झाकून घ्या, कारण की तुमच्या तिकडं अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्या भागाकडे देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सगळ्यात जास्त पाऊस म्हणजे मुंबई मुंबई पुणे, नाशिक, कोकणपट्टी, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, त्याच्यानंतर नगर जिल्हा, बीड, जामखेड, पाटोदा, त्याच्यानंतर दौंड, त्याच्यानंतर लातूर, बीड, परभणी, नांदेड या भागाकडे जरा जास्त प्रमाण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.